सबस्क्राईब करा Sanatani Danik kumbh rashibhavishy या यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन देखील दाबा, जेणेकरून तुम्हाला कुंभ राशीचे दैनिक राशी भविष्य पाहता येईल. जय श्रीराम. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आज एकोणीस एप्रिल दोन हजार पंचवीस. मित्रांनो, आजचा अभिजित मुहूर्त आहे सकाळी आठ वाजून एक मिनिट ते सकाळचे नऊ वाजून सव्वीस मिनिटे पर्यंत राहील आणि राहू काळ दुपारचे बारा वाजून अठरा मिनिटे ते रात्रीचा एक वाजून चव्वेचाळीस मिनिटे पर्यंत असेल. मित्रांनो, आम्ही तुमच्यासाठी दररोजचे राशी भविष्य घेऊन येत असतो, त्यामुळे कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. कुंभ राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस अनुकूल आहे. आज तुम्ही आनंदी मूडमध्ये असाल आणि काहीतरी करण्याची इच्छा नक्कीच असेल. आज काही नवीन काम सुरू होऊ शकते. आज तुमचा मूड चांगला राहील. तुमचे निर्णयही चांगले असतील. आज तुम्हाला सर्वांचे सहकार्य नक्कीच मिळेल. अडकलेले पैसे आज परत मिळू शकतात. आज तुम्ही कितीही मेहनत कराल, त्याचे चांगले फळ मिळेल. मेहनतीचे फळ मिळेल. पैशाच्या बाबतीत भाग्यवान राहाल. भाग्य तुम्हाला साथ देईल. आज छोटा प्रवास होऊ शकतो. प्रवासातही तुम्हाला नक्कीच फायदा होईल. जर तुम्ही तुमच्या कामाप्रती प्रामाणिक असाल आणि त्याबद्दल समर्पण असेल तर तुम्हाला नक्कीच चांगले यश मिळेल. आज व्यापार उद्योगात चांगला फायदा होईल. व्यवसायात नवीन प्रयोग फायदेशीर ठरतील. नक्कीच चांगला नफा मिळेल आणि काम केल्यास नोकरीतही प्रगती होण्याची शक्यता आहे. तुमच्या कामावर वरिष्ठ अधिकारी खुश होतील. आज तुम्हाला नवीन नोकरीची ऑफर नक्कीच मिळू शकते. कामाप्रती समर्पण केल्याने नक्कीच यश मिळेल. आज आपण आपल्या कामाचे प्रशिक्षण घेण्याचा प्रयत्न करू. मित्रांकडून पूर्ण सहकार्य मिळेल. तुम्हाला तुमच्या कुटुंबाकडून पूर्ण सहकार्य मिळेल. तुमच्या आजूबाजूला सकारात्मक ऊर्जा असेल. आज काहीतरी साध्य करण्याची इच्छा नक्कीच असेल. नवरा बायको यांच्यात नाती मजबूत राहतील, बिघडलेली नाती सुधारली जातील. आज तुमचा जीवनसाथी प्रत्येक क्षेत्रात सहकार्य करेल. वैवाहिक जीवन आनंदी राहील. ज्यांना लग्न करता येत नाही त्यांना त्यांच्या लग्नाचा पश्चाताप होऊ शकतो. आज कुटुंबात काही शुभ कार्यक्रमावर चर्चा होऊ शकते. चांगले लोक तुमच्या संपर्कात येतील. भविष्यात तुम्हाला त्या संपर्कांचा नक्कीच फायदा होईल. भाग्य तुम्हाला साथ देईल. धार्मिक कार्यात वाढ होईल. तुम्हाला चांगले आकर्षण असेल. चांगला आत्मविश्वास राहील. सकारात्मक ऊर्जेने भरले जाईल. तरुणांसाठीही आजचा दिवस नक्कीच चांगला असेल.
करिअरशी संबंधित समस्या दूर होतील. तरुणांना चांगले यश मिळण्याची शक्यता आहे. तुमच्या मेहनतीचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. आज अशक्य कामे शक्य होऊ शकतात. मेहनत करावी लागेल. यश नक्कीच तुमच्या हातात असेल. आज तुम्हाला न्यायालयीन प्रकरणांमध्येही यश मिळेल. कीटकांपासून आराम मिळेल. मूड चांगला राहील. मनातील भीती संपेल. दोन विनायक मोठ्या प्रमाणात कमी होतील. मनातील संभ्रम दूर होईल. कुंभ राशीसाठी आजचा दिवस नक्कीच चांगला परिणाम देणारा असेल. ते शुभ होईल. मनात चांगले विचार येतील, पण राग तुम्हाला ताबा घ्यावा लागेल. तुम्ही जे काही काम करत आहात त्यात तुम्हाला तुमच्या बोलण्यावर नियंत्रण ठेवावे लागेल आणि नियमितता ठेवावी लागेल. तुम्हाला यश नक्कीच मिळेल. आरोग्याची विशेष काळजी घ्या. तुमच्या खाण्याच्या सवयींची विशेष काळजी घ्या. अंतर्गत राहील. जिवंतपणा दाखवेल. कीर्ती आणि शौर्यामध्ये वाढ होईल. भावांची साथ मिळेल. सर्वांचे सहकार्य मिळाल्यास बरे वाटेल. मन प्रसन्न राहील. कुंभ महिलांसाठी काळ चांगला आहे. महिला आनंदाने जगतील. महिलांची आर्थिक स्थिती सुधारेल. तिला काही काम करायचे असेल तर तिला या संदर्भात चांगली माहिती मिळेल. मुलांशी संबंधित काही समस्या असल्यास, काही अडचण असेल तर ती नक्कीच सोडवली जाईल. सर्जनशील प्रयत्नांना फळ मिळेल. आज समाजात तुमचा सन्मान वाढेल. मान सन्मान वाढेल. काही महत्त्वाच्या कामाची जबाबदारी तुम्हाला मिळेल. महत्त्वाच्या कामात यश मिळेल. महत्त्वाचे निर्णय घेण्यात यशस्वी व्हाल. कायमस्वरूपी मालमत्तेचीही शक्यता असेल. नवीन घरासारखे नवीन वाहन घेण्याचे स्वप्न पूर्ण होऊ शकते. आज नक्कीच कुंभ राशीसाठी दिवस शुभ राहील. तो दिवस खूप छान असेल. चांगले परिणाम साध्य होतील. महत्त्वाची माहिती मिळेल. मीडिया आणि इंटरनेटच्या माध्यमातून तुम्हाला काही महत्त्वाची माहिती मिळेल. आज कोणतेही काम एकाग्रतेने केले तर यश नक्कीच मिळेल. पैशाच्या बाबतीत दिवस चांगला जाईल. कुटुंबात चांगले वातावरण राहील. आज तुमची भीती नक्कीच दूर होईल. आज तुम्ही कामात चांगली कामगिरी कराल. कामाची कार्यक्षमता वाढेल. आत्मविश्वास वाढेल. तुमची ऊर्जा पातळी उच्च राहील. त्यामुळे कुंभ राशीच्या लोकांना आज चांगला फायदा होईल. आज तुम्ही महत्त्वाचे निर्णय घ्याल. मित्रांनो, याचबरोबर आपण इथेच थांबत आहोत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जर का आपल्याला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा व कमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी.